नमस्कार. दिवाळी म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि दिव्यांचा सण. त्रयोदशीपासून कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत दिवाळीचा सण साजरा करण्यात येतो. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धनाची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांचे या दिवशी पूजन केले जाते. या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व असते, परंतु प्रत्येकालाच ते शक्य नाही आहे. म्हणून या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान पाच आणि दहा रुपयांच्या या वस्तू खरेदी करा. दारिद्र्य नष्ट होईल आणि कुबेर देवता आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आणि कोणत्या वेळेमध्ये खरेदी करायच्या आहेत, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री कुबेरदेवताय नमः लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे आणि कुबेर देवतांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहतील. दिवाळीचा पहिला सण वसुबारस आणि त्यानंतरचा सण म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी संध्याकाळी धनाची देवता, कुबेर देवता, माता लक्ष्मी यांच्यासह धन्वंतरीची देखील पूजा करण्यात येते. कुबेर आणि माता लक्ष्मी यांची पूजा या दिवशी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपदा, सुखप्राप्ती होत असते. त्यासोबतच या दिवशी सोने खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, भांडी, झाडू खरेदी करणे असे अत्यंत शुभ मानले जाते. म्हणूनच आपल्याला या दिवशी सोन्यापेक्षा मौल्यवान कमीत कमी खर्चाच्या पाच ते दहा रुपयांच्या या वस्तू खरेदी करायच्या आहेत. दारिद्र्य पूर्णतः नष्ट होणार आहे. धनत्रयोदशी पंचांगानुसार यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजेच अठरा ऑक्टोबर रोजी शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होणार असून एकोणवीस ऑक्टोबर रोजी रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशी तिथी ही अठरा ऑक्टोबरला शनिवारी प्रदोष काळामध्ये साजरी करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही अठरा ऑक्टोबरलाच उद्याच तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची, कुबेर देवतांची पूजा करायची आहे. पूजेचा शुभ मुहूर्त आहे म्हणजे शुभ वेळ आहे अठरा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आणि ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटे ते पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. प्रदोष काळ आहे दुपारी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते रात्री आठ वाजून वीस मिनिटे. त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये पूजा केली तरीही चालेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणावाराला विशेष महत्त्व आहे आणि दिवाळीचा सण हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. धनत्रयोदशी तिथी देखील माता लक्ष्मी, कुबेर देवता यांना समर्पित आहे. म्हणून या दिवशी तुम्ही काही असे प्रभावी उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला त्याचे चांगल्या प्रकारे फळ मिळत असते आणि या दिवशी सोने खरेदी करण्याला विशेष महत्त्व असते हे प्रत्येकालाच माहिती आहे. परंतु आजकाल सोन्याचे भाव गगनाला पोहोचलेले आहेत, म्हणजे खूप वाढलेले आहेत, अतिप्रमाणामध्ये सोन्याचे भाव झालेले आहेत आणि प्रत्येकालाच सोने खरेदी करणे शक्य होत नाही. म्हणूनच आपल्याला अगदी साध्या सोप्या या वस्तू खरेदी करायच्या आहेत.
या वस्तू खरेदी केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होईल, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट देखील दूर होतील, माता लक्ष्मीचे आणि कुबेर देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, घरातील दारिद्र्य देखील नष्ट होईल. कारण काही गोष्टी असतात, छोटे छोट्याच असतात, पण ते अत्यंत महत्त्वाच्या असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्वसामान्य आयुष्य जगत असतो, त्यावेळेला अशा काही वस्तू असतात ज्या आपल्या दररोजच्या वापरातीलच असतात, पण त्या वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचे किती काही महत्त्व आहे अशा विशेष तिथीवर ते आपल्याला समजत असते आणि अशा विशेष तिथीवर त्या वस्तूंची खरेदी केल्याने निश्चितच माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. म्हणून तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीसह गणपती बाप्पांची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. जिथे लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे प्रथम पूज्य गणपती बाप्पांची देखील पूजा केली जाते, तरच त्या पूजेचे फळ मिळत असते. धनत्रयोदशीच्या दिवशी गणपतीला शुभ मुहूर्तावर अभिषेक करायचा आहे. दिवे लावल्यानंतर गणपतीला गेनू, दुर्वा, चंदन, त्यासोबतच हळद, कुंकू, अक्षता, जास्वंदाचे फूल किंवा लाल फूल अर्पण करायचे आहे. नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पानंतर आपल्याला कुबेरपूजन देखील करणे अनिवार्य आहे. ज्याप्रमाणे लक्ष्मी ही संपत्तीची देवता आहे, त्याप्रमाणेच कुबेर देवता देखील संपत्तीचे राजा मानले जातात. धनत्रयोदशीला कुबेर देवतांचे चित्र स्थापित करून हळद, अक्षता, चंदन, फुले त्यासोबतच त्यांना देखील नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यांचा मंत्रजप देखील आवर्जून करायचा आहे. या पद्धतीने पूजा केल्याने तुम्हाला पद, प्रतिष्ठा आणि ऐश्वर प्राप्त होते असे मानले जाते. तुमच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरता जाणवत नाही. कुबेर मंत्र आहे ओम यक्षय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनसंपदा हा मंत्र आहे. हा मंत्र आवर्जून तुम्हाला म्हणायचा आहे. धनतेरसला सोने चांदी खरेदी करण्याचा प्रदोष काळाचा संध्याकाळचाच मुहूर्त असणार आहे, तो म्हणजे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत. ज्यांना सोने खरेदी करणे शक्य असेल त्यांनी आवर्जून करावे. धनत्रयोदशी हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी सोने खरेदीला अतिशय महत्त्वाचे मानले जाते. सोने, चांदी, पितळ, तांबे यापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी योग्य वस्तू खरेदी करणे अशुभ गोष्टीपासून दूर राहण्यास आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यास मदत करत असते. त्यामुळे तुम्हाला यावेळेस अशा या शुभ गोष्टी खरेदी करायच्या आहेत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम नांदेल. धनत्रयोदशीला काय करू नये तर थोडक्यात आपण ते बघूयात. लोखंडाच्या वस्तू धनत्रयोदशीला चुकूनही खरेदी करायच्या नाही आहेत. हे खरेदी केल्याने राहूचा निवास होऊ शकतो, त्यामुळे घरामध्ये दुःखाचा सामना करावा लागतो. विशेषतः स्टीलची भांडी देखील या दिवशी खरेदी करू नयेत. त्यासोबतच धारदार वस्तू देखील या दिवशी चुकूनही खरेदी करायच्या नाही आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, चाकूसारख्या अनेक धारदार वस्तू असतात, त्या देखील टाळायच्या आहेत. हे खरेदी करणे अत्यंत अशुभ मानले जाते आणि यामुळे लक्ष्मीचा अपमान होत असतो. त्यासोबतच तिसरी अजून एक महत्त्वाची वस्तू आहे, ती म्हणजे काळे कपडे. धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही तुम्ही काळे कपडे परिधान करू नका किंवा खरेदी देखील करू नका. खरेदी करणे देखील अत्यंत अशुभ मानले जाते. काळा रंग हा शनीचे प्रतीक आहे, म्हणून तुम्हाला काळे कपडे चुकूनही परिधान करायचे नाही आहेत किंवा विकत घ्यायचे नाही आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी समुद्रमंथनातून धन्वंतरीचा जन्म झाला होता अशी देखील मान्यता आहे. धन्वंतरी हे आरोग्याचे आणि आयुर्वेदाचे देवता आहेत, म्हणून या दिवशी त्यांचे पूजन केले जाते. या दिवशी यमदीपदान देखील करतात, म्हणून या दिवशी संध्याकाळी यमदेवतासाठी दिवे प्रज्वलित केले जातात, त्यामुळे अकाली मृत्यूचे भय दूर होत असते. या दिवशी आरोग्याचे देवता धन्वंतरी यांची देखील पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही काही वस्तूंची खरेदी करता, त्यामध्ये तुम्ही चुकून काही जर वस्तू आणल्या तर तुम्ही आयुष्यभर गरीब राहाल. त्यातलं पहिलं महत्त्वाचं म्हणजे लोखंडाच्या वस्तू. लोखंडापासून बनलेले कोणतेही वस्तू तुम्हाला घरी आणायच्या नाही आहेत. लोखंड हे शनिदेवाशी संबंधित आहे आणि जो कोणी व्यक्ती या दिवशी लोखंडाच्या वस्तू घरी आणतो त्याच्यावर शनिदेवाची वाईट दृष्टी पडत असते. दुसऱ्या वस्तू म्हणजे काच आणि मातीपासून बनवलेल्या कोणत्याही वस्तू घरी आणायच्या नाही आहेत, कारण या वस्तू फुटत असतात. धनतेरसच्या दिवशी आणलेल्या वस्तू जर अशा तुटल्या तर घरामध्ये अस्थिरता निर्माण होत असते. त्या दिवशी तेल देखील चुकून खरेदी करू नयेत. दिवाळीमध्ये पणत्यांची खरेदी केली जाते तर तुम्ही ती आदल्या दिवशीच म्हणजे आजच खरेदी करून ठेवावी, उद्या खरेदी करू नयेत. त्या दिवशी तुम्ही तेल खरेदी केल्याने देखील शनिदेवाची वाईट दृष्टी तुमच्यावर पडत असते. कोणत्याही काटेरी वस्तू, धारदार वस्तू या दिवसात घरी आणायच्या नाही आहेत. यामुळे घरामध्ये सतत भांडण, वादविवाद कायम चालू राहत असतात. आणि चुकूनही या दिवशी कोणाकडूनही उधार पैसे घेऊ नकात. या दिवशी घेतलेल्या उधार वस्तू, पैसे तुम्हाला वर्षभर आयुष्यात समस्या निर्माण करू शकते. आणि मी तुम्हाला आत्ता ज्या वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या सांगणार आहेत, त्या आपल्याला धनतेरसच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत. त्या आदल्या दिवशी खरेदी करून ठेवायच्या नाही आहेत, कारण या दिवशीच हा मुहूर्त असतो. या मुहूर्तावरच या गोष्टी खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेल्या वस्तू तुम्ही त्याचे पूजन केले, त्या खरेदी केल्या तर तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि कायम तुमच्या घरामध्ये वास करत असते. धनत्रयोदशीचा हा शुभ मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी खरेदी देखील तुम्ही करू शकता. त्यामध्ये जमीन खरेदी करणे, घर घेणे असे अनेक कामं तुम्ही शुभ कामं या दिवसात करू शकता. सोन्यापेक्षाही मौल्यवान असलेली पहिली वस्तू ती म्हणजे धने. धने ही सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान आहेत, कारण माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. म्हणून तुमच्या घरामध्ये धने असतील तर ते नको, तुम्ही दुसरे धने खरेदी करायचे आहेत आणि ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. अगदी पाच रुपयाचे धने खरेदी केले तरीही चालेल. एका वाटीमध्ये घेऊन तुम्ही ज्या ठिकाणी धन्वंतरीची गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची, कुबेर देवतांची पूजा करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत. या दिवशी धन्याचा आणि गुळाच्या खड्याचा देखील नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. नंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पाने. विड्याची पाने देखील या दिवसात खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण धनत्रयोदशी माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि विड्याची पाने देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अगदी पाच रुपयाचे विड्याचे पानं तुम्ही घरी आणून ते एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत व त्यावर थोडासा मध टाकायचा आहे. ही पाने देखील तुम्हाला माता लक्ष्मीसमोर अर्पण करायची आहेत. विड्याच्या पानावर मध अर्पण करून माता लक्ष्मीला अर्पण केल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते. दुसऱ्या दिवशी ही विड्याची पाने तुम्ही खाल्लीत तरीही चालेल किंवा तुम्हाला नसतील आवडत तर निर्माल्यात टाकली तरीही चालेल. त्यानंतर पुढची माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड म्हणजे लेकूरवाळी हळकुंड आपण ज्याला म्हणतो ते खरेदी करून आणायचे आहेत. पाच रुपयाला एक किंवा दोन मिळत असतील तर तेवढे जरी आणले तरीही चालेल. हळकुंडाची पूजा करून लाल कपड्यामध्ये ते हळकुंड बांधून ठेवायचे आहे. त्यामध्ये एक सुपारी, एक हिरवी वेलची, एक लवंग, एक कमळगट्ट्याचे बीज अशा प्रकारच्या वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या पोटलीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले व्हायचे आहेत आणि ही पोटली तुम्हाला मुख्य दरवाजाच्या वरती बांधायची आहे. यामुळे सर्व नकारात्मकता दूर होते, कारण हळकुंडामुळे सर्व नकारात्मकता दूर होत असते. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही मीठ देखील खरेदी करू शकता. पाच रुपयाचे मीठ आणले तरीही चालेल, अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय असलेले बत्ताशे आणि लाह्या या दिवशी खरेदी करायच्या आहेत. बत्ताशेचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवला जातो, म्हणून तुम्ही या दोन वस्तू आवर्जून खरेदी कराव्यात. तुम्हाला चांदीची वस्तू खरेदी करणं शक्य असेल तर तुम्ही या दिवशी छोटी कोणती का होईना चांदीची एक वस्तू खरेदी करावी. चांदीचं नाणं, त्यावर गणपती असेल किंवा असे कुठलेही देवीची मूर्ती असेल, छोटासा शिक्का असेल त्यावर देवीची मूर्ती असते, तो खरेदी केला तरीही चालेल किंवा तुमच्या घरातील मुलींना काही खरेदी केले तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही दिवाळीची काही ना काही खरेदी करत असता, तर कोणतीही खरेदी करत असाल तर ती धनत्रयोदशीच्या दिवशी करावी. कपडे खरेदी करणार असाल तर ते आवर्जून या दिवशी खरेदी करावेत. फक्त काळ्या रंगाचे सोडून इतर कोणतेही कपडे तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर देवघरातील देवांसाठी देखील वस्त्र घेऊ शकता. तसं खरं पाहायला गेलं तर दसऱ्याच्या दिवशीच तुम्ही नवीन वस्त्र खरेदी करून देवाला परिधान करावेत, पण ज्यांनी दसऱ्याच्या दिवशी केलेले नसतील त्यांनी उद्या धनत्रयोदशीला आवर्जून देवांसाठी वस्त्र खरेदी करून आणावेत. या दिवशी तुम्हाला दोन गजलक्ष्मी खरेदी करायच्या आहेत. हत्तीच्या मूर्ती देखील तुम्हाला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. तांब्याच्या, पितळाच्या या धातूंच्या मूर्ती खरेदी केल्या तरीही चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीच्या देखील खरेदी करू शकता. या दिवशी या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर पाच रुपयाच्या, दहा रुपयाच्या वस्तूमधीलच तुम्हाला थोड्याशा लवंगा खरेदी करायच्या आहेत, वेलदोडे खरेदी करायचे आहेत. त्यासोबतच या दिवशी थोडे आवळे देखील खरेदी केले तरी उत्तम ठरेल. या दिवशी आवळे खरेदी करण्याची देखील अनेक ठिकाणी परंपरा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी पाच किंवा सात कवड्या देखील खरेदी करायच्या आहेत. कवड्या देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यासोबतच तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी श्रीयंत्र देखील आवर्जून खरेदी करावे. हे माता लक्ष्मीचे आसन मानले जाते. श्रीयंत्र ज्याच्या घरी असते त्याच्या घरी कायम माता लक्ष्मी वास करत असते. दिवशी तुम्हाला धनधान्य प्राप्ती होण्यासाठी एक कडधान्य देखील आवर्जून खरेदी करायचे आहे. कोणत्याही डाळी असो किंवा मूग असो, हरभरा असो, काही ना काही तुम्हाला या दिवशी खरेदी करायचे आहेत. दिवशी तुम्हाला जो आपल्याला लक्ष्मीपूजना दिवशी झाडू लागतो फळा, तो देखील तुम्हाला या दिवशीच खरेदी करायचा आहे. या वस्तूंपैकी तुम्हाला ज्या शक्य आहेत त्या वस्तू खरेदी करा. अगदी पाच ते दहा रुपयाच्याच वस्तू आहेत, खूप काही महाग नाही आहे. तुम्हाला ज्या शक्य होतील त्याच खरेदी कराव्यात. त्यासोबतच या दिवशी आवर्जून संध्याकाळी यमदीपदान करावे. यमासाठी तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या कुटुंबासाठी आरोग्य, दीर्घायुष्य लाभावे यासाठी प्रार्थना करून कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये यासाठी यमदेवाला प्रार्थना करायची आहे. तर तुम्ही या वस्तू खरेदी करण्यासोबतच संध्याकाळी यमदीपदान आवर्जून करावे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.